नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत Sula wine, तर wine capital of India असं इथे बोर्डवर नाव दिलेलं होतं. आणि इथे वायनरीचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात आहे. भारतातलं सगळ्यात मोठं वायनरीचं प्रोडक्शन आहे असं म्हणतात. तर आता आपण सुला वाईनला व्हिजिट द्यायला आलेलो आहोत. एक चांगला गार्डन वगैरे पण इथे आहे. तर आता बघूया आतमध्ये काय काय आहे. तर
तर चला मित्रांनो, आज आपण देऊया या द्राक्ष बागेला भेट.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत सुला वाईन येथे. आणि सुला वाईनला आज संडे असल्यामुळे एक हजार रुपये आतमध्ये जाण्याचं तिकीट आहे. अदर डेजला सहाशे रुपये तिकीट असते. हे तिकीट काउंटर आहे.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे व अनेक शेतकरी द्राक्षाची शेती मोठ्या प्रमाणात करतात. त्यालाच हा एक मोठा उद्योग शेतकरी उभारू शकतात व द्राक्षापासून नैसर्गिकरित्या अशी ही रेड वाईन, व्हाईट वाईन तयार करून आणखी आपल्या उत्पन्नात भर पाडू शकतात. त्यासाठीच आम्ही बघतोय द्राक्षापासून बनलेली वाईन, नाशिक सुला वाईन. आत एंट्री करताच आम्हाला आमचे गावकरी मिळ भेटले. लोणारून आलेले सर्व मित्रमैत्रीण आम्हाला इथेच भेटले. डॉक्टर लोक म्हणतात, हृदय आरोग्य सुधारण्यास, तणाव कमी करण्यास आणि काही कर्करोगाचा धोका कमी करण्यास वाईन ही मदत करू शकते. पण हे सर्व अत्यंत माफक प्रमाणात हवे आणि संतुलित जीवनशैलीचा भाग म्हणून घेणे योग्य आहे, कारण जास्त मद्यपान हानिकारक ठरू शकते. काही संशोधनानुसार माफक प्रमाणात सेवन केल्यास ब्रेस्ट कॅन्सरसारखा कर्करोगाचा धोकाही कमी होऊ शकतो असं म्हटले जाते. यामुळे आराम मिळतो आणि तणाव कमी होतो, यामुळे आनंददायक अनुभव येतो असंही आहे. सुला वाईन यार्ड हे तीन हजार एकरापेक्षा जास्त पसरलेले आहे आणि दरवर्षी तीन ते पाच लाखाहून अधिक पर्यटक येथे भेट देतात. वाईनच्या अद्भुत चवीसोबतच हे ठिकाण शांततापूर्ण पर्यटन स्थळांचे दृश्य येथे देते. ते तुम्हाला चव आणि निसर्गाचा आनंद दोन्हीही देते. नाशिकमधील गंगापूर सावरगाव रोडवर स्थित सुला वाईनने गेल्या वीस वर्षाचा उच्चांक प्रस्थापित केला आहे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, परंतु सुला वाईनने दोन हजारमध्ये त्यांची पहिली बाटली विकली आणि आता ती भारतातील सर्वोत्तम वाईन ब्रँड बनली आहे.
Sula वाईन यार्ड्स ही भारतातील नाशिक प्रदेशातील एक प्रसिद्ध वायनरी आहे, जिथे wine yard tour, wine tasting आणि उत्तम जेवण मिळते. Sula वाईन यार्ड्स नाशिक शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबई एकशे ऐंशी तसेच पुण्यापासून दोनशे पाच किलोमीटर एवढे अंतर आहे. Sula फेस्टला भेट देण्यासाठी आणि वाईन यार्ड्समध्ये उन्हाळ्याच्या सकाळच्या आरामदायी फेरफटक्याचा आनंद घेण्यासाठी जानेवारी ते मार्च दरम्यान तुमच्या भेटीचे नियोजन करणे चांगले असते. फेब्रुवारीमध्ये होणारा वार्षिक Sula फेस्ट हा एक प्रमुख आकर्षण आहे, जो संगीत, वाईन आणि उत्कृष्ट अन्नाची एक आकर्षक अशी भेट मोठ्या प्रमाणात देतो. मित्र, हा एक सुलाचा एक मॉल आहे. इथे तुम्हाला विविध प्रकारच्या बॉटल्स, काही शॉपिंग, काही कपडे, काही टी शर्ट व इतर किचन असं सुलाच्या विविध प्रो जे आहेत ते तुम्हाला इथे प्रोडक्ट वेगवेगळ्या प्रकारात मिळतात. Sula वाईनचे विविध ब्रँड तुम्ही इथे घेऊ शकता. तुमच्या हजार रुपयाची जी तुम्ही एंट्री केली होती त्यावरून ते मायनस होतात. राजीव सामंत यांच्या वाईनच्या जगात प्रवास स्टॅनफोर्ड विद्यापीठात आणि कॅलिफोर्नियातील ऑरेकॉनमध्ये काम करताना सुरू झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नाशिकमधील त्यांच्या कुटुंबाच्या जागेला भेट दिल्याने त्यांना वाईनमध्ये रस निर्माण झाला, कारण हा प्रदेश आधीच टेबलावर द्राक्ष पिकवण्यासाठी ओळखला जात होता. त्यांच्या उत्सुकतेमुळे त्याला कॅलिफोर्नियातील एका छोट्या वायनरीमध्ये तीन महिने घालवावे लागले, जिथे त्यांनी त्यांचे मित्र आणि मार्गदर्शक केरी डॅम्स्की यांच्यासोबत काम केले, जे नंतर सुलाचे मास्टर वाईन मेकर बनले. याच अनुभवाने प्रेरित होऊन सामंत यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये Sula वाईन यार्डची स्थापना केली, ज्याचा उद्देश उच्च गुणवत्तेच्या वाईनीवर लक्ष केंद्रित करणारी भारतातील पहिली वायनरी तयार करणे हा होता. तुम्ही रासा या रेस्टॉरंटमध्ये स्वादिष्ट भारतीय आणि इटालियन पाककृतीचा आस्वाद घेऊ शकता किंवा देशातील पहिल्या टेस्टिंग रूममध्ये फिंगर फूडचा आस्वाद घेऊ शकता, जेथे तुम्ही सूर्यास्ताचे दर्शन घेत असताना द्राक्षमळ्याचे अद्भुत दृश्य आणि सुलाच्या उत्कृष्ट वाईनचा आनंद घेऊ शकता. महत्त्वाचे म्हणजे Sula येथे तुम्ही भारतातील अग्रगण्य वाईन ब्रँड नेमके कसे करते, कसे तयार होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कसे ते जवळून पाहू शकता, या गोष्टी आपल्याला इथे करता येतात.
सुलाला भेट दिल्यास वाईन बनवण्याच्या प्रक्रियेचा सखोल अनुभव घेता येतो. त्यांचे मार्गदर्शन एका अनुभवी टूर गाईडद्वारे केले जाते, जो तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतो. द्राक्ष तोडण्यापासून ते क्रशिंग, किण्वन, दाबणे, स्पष्टीकरण, वृद्धी आणि शेवटी बाटलीबंद करणे या संपूर्ण प्रक्रियेची तुम्हाला व्यावसायिक माहिती येथे मिळते. या टूरमध्ये तुम्हाला गोदामाचा आढावा घेणे समाविष्ट आहे, जेथे तुम्हाला वीस वर्षापर्यंतचे लाकडी वाईन बॅरल दिसतात. या मोठ्या मोठ्या बॅरलमध्ये सुलाची गुणवत्ता नियंत्रण आणि नाविन्यपूर्ण प्रतीची असलेली वचनबद्धता सुनिश्चित करते आणि प्रत्येक बाटली प्रीमियम वाईन कशी तयार होईल यासाठी सर्व खटाटोप करते. या तंत्राचे मिश्रण करून सुंदर अशी समर्पण आणि मनमोहक टेस्ट मिळवता येते. याच सुला वाईन यार्ड्समध्ये नवशिक्यांपासून ते मर्मज्ञानपर्यंत सर्व स्तरांसाठी विविध प्रकारचे वाईन टेस्टिंग अनुभव घेता येतात. मार्गदर्शित टूर वाईन मेकिंगमध्ये अंतर्दृष्टी प्रदान करतात. द्राक्षे तोडण्यापासून ते बाटलीबंद करण्यापर्यंत त्यांच्या सर्वोत्तम वाईनची चव घेण्यास येथे मिळते. सुलाच्या वाईन टेस्टिंग रूममध्ये तुम्हाला सहा पुरस्कार विजेत्या वाईनचे नमुने मिळतील आणि मूलभूत वाईन प्रशिक्षण मिळेल. त्यामध्ये वाईन कशी घ्यावी, कशी टेस्ट करावी, त्याला ग्लासमध्ये कसं फिरवावं, ज्यामध्ये चांगल्या वाईन ओळखणे आणि वास, तापमान आणि अन्न जोड्या यासारख्या वाईन शिष्टाचाराच्या आवश्यक गोष्टी शिकायला मिळतात.
Rasa Sira Bed.
Sula wine टेस्टिंगनंतर या सत्रानंतर तुम्ही तुमच्या वाईनचा आस्वाद घेत असताना द्राक्षमळ्यांवरील एक अद्भुत सूर्यास्त दृश्यांचा आनंद घेऊ शकता, ज्यामध्ये स्वादिष्ट फिंगर फूडचा समावेश आहे. सुला येथील प्रत्येक टेस्टिंग अनुभव भारतातील वाईनबद्दलची तुमची आवड वाढवण्यासाठी तयार केलेला एक कार्यक्रम आहे. या ठिकाणी भारतातच तुम्हाला सर्वोत्तम वाईन कंट्रीचा अनुभव घेता येतो, असं हे सुंदर ठिकाण. धन्यवाद मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे, मी लोणारकर टीम लोणार. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार.